Hi everyone, wellcome back to my channel. पुन्हा एकदा सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम. हाय. फूल है चमन में कली बहार की, तेरे महबूब की एक दास्तान प्यार की. फूल है चमन में कली बहार की. Hi, wellcome back to my channel. खूप स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. सगळ्यांना पुन्हा एकदा क्रांतिकारी जय भीम. कुठून सहभागी झालेले आहात लाईव्हमध्ये कमेंट करून सांगा. येस श्री, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र दादा श्री. कसा आहात आपण? जय श्रीराम. कैलास फुले, हर हर महादेव जालना. हाय. कशा आहात आपण सगळे? Thank you so much आला तुम्ही लाईव्हला त्याच्याबद्दल.
दोनच आहे ती खाली आता तुला खाली पायपीला पाय बसवायला लागणार नाही का? इकडे पाईपला पाय बसवायला लागणार नाही का?
I am fine आहे. मी छान आहे, मजेत एकदम. खूप दिवसातून लाईव्ह आले, वेळच मिळत नाही आहे लाईव्ह येण्यासाठी. तुम्ही कसे आहात सगळे? पुन्हा एकदा सांगा.
आपल्याला नाही त्याला बी आहे ही आपल्याला
झालं का जेवण श्री?
काय?
नाही खाली दोन दोन दिवसाची आहे.
तर वाटलं नव्हतं याल म्हणून सगळे लाईव्ह. दुपारच्या वेळेला सगळे निवांत असतात.
बरं काय
तर thank you. Like done करायला विसरू नका.
नाही म्हणून हा.
2-3 दिवस झाला ब्लॉग एडिट करायलाच वेळ गेला माझा. भीम जयंतीचे जे ब्लॉग बनवायचे होते त्याच्यासाठी वेळ गेला. सो वेळ नाही मिळाला यायला लाईव्ह. थोडा वेळ विहानसाठी द्यायला लागतो आणि ब्लॉग एडिट करायला पण बराच वेळ जातो. सो नाही जमलं मला यायला. अच्छा. पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं. तुम्ही लाईव्हला छान रिस्पॉन्स दिला तर मग एखादा त्या टॉपिक घेता येईल चर्चा करायला. हाय सगळ्यांना, पुन्हा एकदा स्वागत आहे सगळ्यांचं यूट्यूब लाईव्हमध्ये आमच्या. कुठून सहभागी झालेत सांगा. नुकतीच भीमजयंती पार पडली संपूर्ण जगभरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये. तर त्या अनुषंगानंच विषय घ्यायचा होता चर्चेला. हक्क, अधिकार आणि आत्मभान बाबासाहेबांनी जे दिलेलं आहे आपल्याला, त्याच्या संबंधित थोडी चर्चा करायची होती. अर्थातच जर तुमचा छान रिस्पॉन्स मिळाला तर ती चर्चा तशीच पुढे जाईल. मला वाटतं याच्या अगोदरच्या भीमजयंतीच्या आदल्या दिवशी जे लाईव्ह घेतलं होतं आपण त्याच्यामध्ये पण ह्या गोष्टीवरती मी चर्चा केलीच होती. आणि त्याच्यामध्ये बाबासाहेबांचं जे योगदान आहे इतर जातींच्यासाठी एकूण देशाच्या विकासामध्ये असणारं योगदान असेल आणि त्याचबरोबर बाकीच्या ज्या गोष्टी आहेत आरक्षणाच्या बाबतीत असतील किंवा हिंदू कोड बिल असतील, या सगळ्याच्या बाबतीत बाबासाहेबांनी योगदान दिलेलं आहे देशाच्या विकासामध्ये विविध माध्यमातून, त्याच्यावरती चर्चा करायची होती. सो तुमचा जर छान प्रतिसाद मिळाला आज तर आपण त्याच्यावरती चर्चा करूयात. बघूयात आता कसा तुमचा रिस्पॉन्स मिळतो त्याच्यावरती. होतं कसं, खूप दिवसांनी लाईव्ह आलं की थोडं स्लॅकच <laughs> चालतं लाईव्ह माझं. नाही जर पॉसिबल झालं तर मग पुन्हा या उद्या उद्या या विषयावरती चर्चा करूयात. तत्पूर्वी बघूयात तुमचा कशा पद्धतीने रिस्पॉन्स मिळतो या सगळ्या गोष्टींच्यासाठी. तर या लाईव्ह पटपट मग आपल्या चर्चा करता येईल या सगळ्या विषयावरती. हाय, स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब लाईव्हमध्ये. पुन्हा एकदा सगळ्यांना जय भीम, जय शिवराय. तुम्ही कुठून सहभागी झालेला आहात लाईव्हमध्ये नक्की कमेंट करून सांगा. हाय हाय. 5 मिनिट झाले तरी स्लॅकच चालला याचा अर्थ ठीक आहे. चला मी नवीन लाईव्ह सुरू करते.